गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आता चाललोत नाश्ता करायला. सगळ्यांची तयारी झाली. इकडे बघा, इकडे मस्त नाश्त्यासाठी आहे असं. वा वा, बसले पण खायला. इकडे बघा, अर्धे आमची लोक बसली पण खायला. शिव, झाला नाश्ता? बघते काय काय आहे नाश्त्याला. निस्ती अंडी खाते ही बाई. इकडे बघ, गपचूप गपचूप. हे बघा, भरपूर आहे काय काय. यो काय? अच्छा, पुरी भाजी, अंडा. मस्त आहे.
2 minutes later.
Photoshoot चालू आहे सगळ्यांचा इकडं. ताई, तुमचं झालं का नाही फोटो? नाही अजून वेटिंगला वाटतं. अच्छा, क्रिशाचे अजून मेकअप नाही झाले. क्रिशा बा शी.
हाय बोल.
Good morning.
बघा, सगळ्यात लेट क्रिशा उठलेली आहे आणि क्रिशाचे मेकअप होते, पर्सनल मेकअप इकडे.
हे आमच्या तीन ताई सांग. 1, 2, 3 आणि ती एक 4.
आता तुम्हाला
देवाची पूजा करत होती.
हो. आम्ही शूट केला. गीताताई, कसा केला आपण शूट? गीताताईला सांगा, नंतर स्टेटस बघा हा यांचे.
ताजमहल, Agra, India. हे बघा, किती किती टाइप्स आहेत.
आणि आपलं घेतलेलं ते कुठे ठेवलंस?
आईला आईले चार घेतलं, परत मग दोन त्याला दिलं, दोन मला घेतलं.
असं आहे का?
आणि तुला दिलं, दोन त्याला घेतलं, दोन मला घेतलं.
इकडे बसतात सगळी बसमध्ये आता. गीता ताईला राहू द्या. हा, चाललो मी, चाललो चाललो.
चला पनवेलला का फिरायचे, एक मार्केट आहे आणि एक रेड फोर्ट आहे.
हो महाराजा.
लेट करायला नाही कुणी पण.
हो महाराजा.
मस्त वाटतं ना?
हॅलो गाईस, आता बघा माझी डायरी.
दाखव. क्रिशाने बघा डायरी आणि पेन घेतलाय.
ताजमहल वाला.
ताजमहल बघितला.
ताजमहाल बघ दिसते आम्हाला खिडकीतून, जवळ आहे आमचे, हाताला लागेल.
थोडा थोडासाच दिसतंय एकदम. आणि इकडं या साईडला यमुना घाट ना. आम्ही आता या रिक्षात बसून चाललो.
लगता आने जाने का.
चला आई, बसा, चला रिक्षात.
ते लंबा बरोबर.
रिक्षात कसं वाटतंय? इथं बस, इथं. हे बघ या काय. बघा, आम्ही आता गेट वरती आलोत. थांबा, आपले तिकीट असतील ना? नाही उंटाव तिकडे गेलो बसू राजस्थानला. तुला लय माहिती.
10 रुपये, 30 रुपये ताजमहल.
आम्ही आता ताजमहलचा बघायला चाललो.
मम्मी, कोकाकोला फेकू.
कशाला हाय ना देऊन जरासा सटक.
घे ना. काय?
क्रिशा उडतच चालले.
टॉय स्टार नाही ना? टॉय स्टार एक युट्यूबर.
किती धुका धुका दिसतंय बघ ना.
पण
साईडून दिसतंय बघा ताजमहल.
ताजमहल.
थांबा थोडा वेळ, थांबायचं इकडे.
फोटोशूट चालू आहे इथं. इथूनच फोटोशूट आज, कारण आज फ्रायडे, त्याच्यामुळं ताजमहलच्या आतमध्ये जाऊन देत नाही, बंद ठेवलं त्यांनी. इकडे दमल्या फोटो काढून. ऐ, टोपीवाला दादा, यो बघा कसं त्रास देते बघा, यो त्रास देते बघा कसं गीता ताईला.
मम्मी कुठे मम्मी?
शिव, काढूनच नको देव. थांब ना, यांची मस्ती इकडे बघा, यांची काय मस्ती चालली. आईशी फोटो काढतात आणि पोरं बघा, पोरांना बघा कशी सोडल्यान. शिव, सोड तिला. शिव खेळते ती इकडे बघा. आणि आईशी तिकडे गेल्या कोपच्यान फोटो काढायला. हा, ऐश्वर्याला ठेवलं लक्ष ठेवायला, ऐश्वर्याला लक्ष ठेवायला ठेवले.
2 hours later.
इथं आम्ही आता जेवायला आलो. हॉटेल बघा कसलं मस्त आहे. बाबा, गीता ताईला लय भूक लागली. चला चला चला, जेवायला चला लवकर उठा. नाचून नाचून दमल्या. जेवायला चालल्या ना सगळी. बघा, आमचा आताच जेवण झालाय. अर्धी माणसं गेली आमची बाहेर. तर शिव, कसा वाटला?
एकदम भारी, लय चांगली होती. एकच नंबर टेस्ट होती या हॉटेलची. मला लय आवडला.
बिर्याणी कशी लागली?
भारी होती.
मस्त ना?
हा.
नाही.
ठीक आहे.
मस्त गाणी लागलेला. मग काय? कोण चालतंय? कोण ही ही? हो का?
नजर लागली माझ्या नाचण्याला हिची.
हो ना. भांडा भांडा, अजून अजून भांडा.
करपलोली हिनी, करपवली भाऊजाईनी मला असं.
सांगतंय का?
गेल्यावर बघ.
हो हो.
गीताताईचा दादला लावा, दादला.
हा, मग थांब, अटकलाय दादला.
एवढाच. ते
करा आमचा.
चला चला चला, उतरा लवकर लवकर. हॉटेल आला आमचा. गीता ताईला त्रास देऊन दमलो. हे बघा, हे हॉटेल आहे आमचं. झोपलाय तो. आम्ही आता हॉटेलला आलो आणि तो चाललो जेवायला खाली. खाली नाही, वरती. तर मस्तपैकी रूम दिलेत आम्हाला. हे बघा, यो रवीना संचा रूम मस्तपैकी. आणि हे आमचं रूम आहे, ते नंतर दाखवेल मी. आता आम्ही आता चाललो जेवायला. चला चला, लिफ्टचा बटन दाबा. इकडे बघा, आमची जेवणाची सोय मस्तपैकी एकदम VIP. आईचा येऊन बसल्या पण. हे बघ. ह्याचा का ऑर्केस्ट्रा ठेवलाय बाबा, याला किती मज्जा आली बघ.
तिकडे जेवण काय आहे तिकडे बाहेर? काय आहे बरं इकडं?
तू घरी येणार आहे माझ्याकडे.
अच्छा, ए यो पार्टी बिर्टी साठी असेल यो एरिया.
खूप छान आहे रूम, खूप छान देतात आपला टूर वाला ताई, हाय का नाही?
हम्म.
की पहिल्या दिवशी पण फ्रेश वाला रूम खूप छान दिले. आम्ही एक वस्ती गेली, तिथे पण रूम एक एक नंबर सुंदर होते आणि आताचे पण रूम एक नंबर भारी आहेत.
लय भारी.
सगळं आहे त्याच्यामध्ये, फ्रीज ब्रिज पासून सगळं, ड्रायर वगैरे सगळं आहे. हा.
आणि एकदम मस्त आणि स्वच्छ.
मस्त आहे एकदम. म्हणजे बाहेरून आम्ही थकून येतोय, बसमध्ये दमतोय, पण जेव्हा आम्ही रूम बघतो ना, तर आम्ही एकदम खुश होऊन जातो आणि आमचा थकवा पण कमी होऊन जातो, नाही ताई?
मग जाम भारी.
बाथरूम वगैरे खूप छान आहे.
मग
ब्लॉग बघा, नाश्ता बघा, स्टेजवर 5 जण.
इकडं लाईव्ह ऑर्केस्ट्रा ठेवलाय.